जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज माने घराण्याच्या अंतिम भागामध्ये प्रवेश करीत आहे. सरदार माने सरकार घराणे शौर्य परंपरा हे आपण गेल्या तीन भागामध्ये ऐकले असेल आणि आता अंतिम भागामध्ये राहिलेले वीर ज्यांनी मोठा पराक्रम केला माने घराण्यातर्फे त्यांना आपल्या पुढे सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे. राजस्थान बिकानेरचं हे घराणं गोर राजपूत इसवी सन सातशे पाचमध्ये यवनाबरोबर युद्ध करीत त्यांनी राजस्थान सोडला. अशांत परिस्थिती झाल्यामुळे राजस्थान सोडून ते मंदसौरमध्ये आले आणि मंदसौरमध्ये त्यांनी आपलं राज्य स्थापन केलं. अशा प्रकारे राजस्थानमधून मंदसौरमध्ये आल्यानंतर पुढे काही काळानंतर म्हणजे इसवी सन बाराशे ब्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातून हे घराणं बहामनी राज्याच्या काळामध्ये महाराष्ट्रात आलं. अर्थात जसजशी विपरीत परिस्थिती उत्तर हिंदुस्थानात होत गेली तसतशी अनेक राजपूत घराणी, अनेक क्षत्रिय घराणी महाराष्ट्राच्या दिशेने आणि दक्षिणेच्या दिशेने वाटचाल करू लागली. सुरुवातीला बहामनी राज्य आणि त्यानंतर बहामनी राज्याचे तुकडे झाले. त्या वेगवेगळ्या शहायामध्ये त्यांनी मर्दुमकी गाजवली, पराक्रम केला आणि त्याबद्दल त्यांना इनाम वतनं मिळाली. तर अशा प्रकारे बाराशे ब्याण्णवमध्ये महाराष्ट्रातून म मध्य प्रदेशात महाराष्ट्रात आल्यानंतर बहामनी राज्यामध्ये प्रवेश करून त्यांनी मोठा पराक्रम केला आणि अशा प्रकारचं हे घराणं माणदेश, म्हसवड आणि अंधकार राजे म्हणून हे प्रसिद्ध आहेत. यांची एक आणखी एक शाखा इसवी सन सोळाशे सत्त्याण्णव, अर्थात सुरुवातीला बिदरच्या पदरी असलेले हे घराणं जेव्हा बहामनी राज्याचे तुकडे झाले पाच, त्यावेळेला आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बिदरचं राज्य म्हणजे आणि त्यानंतर वारंगळ, अशा प्रकारे तुकडे झाल्यानंतर बिदरच्या राज्यामध्ये सुरुवातीला त्यांनी पराक्रम केला आणि मान वाकव न वाकवता ताटमाने चालणारे म्हणून माने हे पुढं प्रसिद्ध झाले. गोर हे आडनाव मागे पडलं आणि माने आडनाव हे रूढ झालं. तेव्हा यांची पुढे यांना वेगवेगळ्या ठिकाणी वतन इनाम मिळू लागली. यांची एक शाखा सोळाशे सत्तावन्नमध्ये, अर्थात हा शिवाजी महाराजांचा काळ जरी असला छत्रपती शिवाजी महाराजांचा, तरी हे घराणं त्या काळामध्ये आदिलशाहीमध्ये रूढ होतं.
आणि आदिलशाहीमध्ये त्यांना वतनं मिळाली. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये अकोले तालुका अकोले तालुक्यामध्ये तांबोळ गावी यांना देशमुखी आणि पाटीलकी मिळाली आणि रानोजी माने हे या घराण्यातील त्यावेळचे सुरुवातीचे वतनदार होते. अर्थात राजस्थानमध्ये बिकानेरमधून हे घराणं बाहेर पडल्यानंतर यांच्या घराण्याची जे पुढ सुरुवातीचे राजे झाले ते राजे म्हणजे राजा रघुवीर सिंह, प्रतापसिंह, रतनसिंह आणि जोरसिंह यांनी काही काळ तिथं राज्य केलं आणि मंदसौरमधून राज्य केल्यानंतर पुढे आणखी विपरीत परिस्थिती, अशांत परिस्थिती निर्माण झाल्यामुळे हे घराणं यांचं राज्य गेल्यानंतर महाराष्ट्राच्या आणि दक्षिणेच्या दिशेने आल्यानंतर पुढे वेगवेगळ्या शहामध्ये काम करून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी देशमुखी मिळाली, पाटीलकी मिळाली. तेव्हा अकोले तालुक्यातली एक पाटीलकी मिळाल्यानंतर आणि देशमुखी मिळाल्यानंतर अकलूजला अकलूजचे वेळापूरचे माने इथंही त्यांना वतनदारी मिळाली. ते आप्पाजीराव माने यांना म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये आप्पाजीराव माने हे या घराण्याचे मूळ पुरुष दिसतात. याच घराण्यातील जमनाबाई माने सरकार यांचं लग्न बडोद्याचे महाराज खंडेराव गायकवाड यांच्याशी झालेलं होतं. या रहिमतपूर माने सरकार घराण्याच्या कन्या इसवी सन अठराशे शहाऐंशी ते अठराशे अठ्ठ्याण्णव या काळामध्ये त्या बडोद्याच्या महाराणी होत्या आणि खंडेराव महाराजांना त्यांना पुत्र संतान नसल्यामुळे पुढे त्यांनी सयाजीराव महाराज जे पुढे प्रसिद्ध बडोदा घराण्याचे गायकवाड घराण्याचे महाराज झाले, त्या सयाजीरावला म्हणजे ज्यांचं मूळ आडनाव गोपाळ असं होतं त्यांना दत्तक पुत्र घेतला आणि त्यांच्या नावाने त्यांनी कारभार केला. तेव्हा यांचं माहेरसुद्धा रहिमतपूरच्या मान्यांचं आहे. ते त्यानंतर बर्माजी माने व त्यांचे बंधू हे पुढे स्वराज्यामध्ये कोल्हापूर दरबारी त्यांनी मोठा पराक्रम केला. अर्थात वेगवेगळ्या शाह्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे बिदर, नंतर आदिलशाही आणि नंतर स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून हे घराणंच्या काही वीर इकडे स्वराज्यातही होते आणि तिकडं काही बंधू आदिलशाही, निजामशाही वेगवेगळ्या ठिकाणी होते. परंतु पुढे स्वराज्यामध्ये हे घराणं रूढ झालं आणि मग स्वराज्यामध्ये पुढे छत्रपती शाहू महाराज सातारचे महाराज झाले आणि कोल्हापूरचे संभाजी महाराज झाले. ताराराणीचे सवतीचे पुत्र संभाजी महाराज म्हणून उदयास आले. अशी दोन घराणी झाली. तेव्हा या घराण्यातील सरकार माने सरकार घराण्यातील काही वीर, काही पराक्रमी यांनी पराक्रमी वीरांनी छत्रपती शाहू महाराजांच्या पदरी सेवा केली, काहींनी कोल्हापूर दरबारी सेवा केली आणि त्याचप्रमाणे बर्माजी माने व त्यांचे बंधू हे कोल्हापूर दरबारी सरदार म्हणून होते. त्यांना भादोळे येथे इनाम वतन मिळालं. अंताजी माने वेळापूरकर हे छत्रपती शाहू महाराज काळात पागेचे एक मातबर असे सरदार होते. सतराशे एकाहत्तर साली इसवी सन हैदर अली युद्धामध्ये मोठा पराक्रम करून ते वीरगतीला प्राप्त झाले. यानंतर रघुनाथराव माने भीम बहादर असं त्यांना म्हटलं जातं, हे कोल्हापूर राज्य रक्षणासाठी वीरगती प्राप्त झाले. चार ऑक्टोबर अठराशे आठ साली अप्पा देसाई निपाणीकरांच्या हल्ल्यात कोल्हापूर सरकारतर्फे लढत असताना मारले गेले. अर्थात पुढं आपल्याला माहिती आहे की मराठ्यांचा इतिहास हा हा पुढे आपसात लढण्यात गेला. पेशवे मातबर झाले आणि छत्रपतीबरोबर ते स्पर्धा करू लागले. किंबहुना पुढे पुढे तर त्यांनी छत्रपतीलाही कैदेत टाकलं. अशा प्रकारे छत्रपतीच्या घराण्यातर्फे हे माने घराणं लढत होतं. त्यात रघुनाथराव माने यांनी पराक्रम केला आणि ते वीरगतीला प्राप्त झाले. अर्थात त्यानंतर खंडोजी माने रहिमतपूरकर हे रामचंद्र प पटवर्धन आणि दौलतराव शिंदे हे पेशव्यातर्फे यांनी करवीरकर कोल्हापूर महाराज यांच्याशी युद्ध आरंभलं आणि त्यावेळेला नारायणराव घोड घोरपडे हे कोल्हापूर दरबारी सेनापती होते, ते पाडाव झाले आणि त्यांना रघुनाथराव पटवर्धन यांनी कैद करून ठेवलेलं होतं. त्यांची सुटका त्या खंडोजी माने यांनी केली आणि आपल्या पराक्रमानं त्यांनी कोल्हापूर दरबारची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे एकाहून एक पराक्रमी वीर हे स्वराज्यासाठी खर्ची पडले. नागोजीराव मानेंनी मी मागच्या भागामध्ये सांगितलं की छत्रपती राजाराम महाराजांना त्यांनी खूप सहकार्य केलं आणि त्याच्यातून स्वराज्य वाचण्यासाठी मदत झाली. त्यांच्या पुढ्या पुढच्या पिढ्या या कधी वेळापूर तर म्हसवड आणि अशा विविध ठिकाणी हे घराणं अकलूज वगैरे ठिकाणी याचा प्रसार झाला. त्यांना तिथे देशमुखी पाटील की वतनं मिळाली आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये त्यांनी स्वराज्याची सेवा केली. यातलं जे घराणं मी मागे सांगितलं होतं की चांगोजी लक्ष्मणराव माने सरदार यांनी जाधवरावांचे महाल नरवीर प्रांतातले वाचवले म्हणून मुक्काम पोस्ट नांदेड, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पुणे प्रांत इथं त्यांना जमीन इनाम देण्यात आली आणि त्या सटवाजी जाधवरावनी त्यांना नांदेडमध्ये आणून स्थायिक करण्यास मदत केली, कारण त्यांनी सटवाजीराव जाधवराव यांचे महाल मुक्त केलेले होते शिंद्यांच्या सरदाराकडून. त्यामुळे हे घराणं नांदेड म्हणजे आजचं नांदेड शहर, शहरामध्ये विलीन झालेलं नांदेड गाव इथं स्थायिक झालं. या घराण्यामध्ये आज अनेक पिढ्या चांगोजीराव लक्ष्मणराव मान्यांच्या इथं आजपर्यंत झालेल्या दिसून येतात. हे घराणं आज शेती इथली संपली तरी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शेती विकत घेऊन पुन्हा शेती, कारण शेती हाच व्यवसाय पुढे सरदार घराणे असो नाही तर राजघराणे असो, हे पुढच्या काळामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर त्यांना मिळालेल्या जमिनीवर त्यांचा उदरनिर्वाह सुरू झाला. माने सरकार घराण्याची खूप चांगली जमीन नांदेड गावामध्ये होती, परंतु पुढे या जमिनी शहरामध्ये विलीन झाल्या. आज तिथं प्रचंड पर प्रमाणात बांधकाम झालं, तरीसुद्धा शेतीवर असलेलं प्रेम पाहून या घराण्याने वेगवेगळ्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये जमिनी घेतल्या आणि आजही त्यांच्या पुढच्या पिढ्या शेती तर करतातच, त्या प प्रमाणेच उद्योग व्यवसाय यामध्येही त्या अग्रेसर आहेत. तेव्हा अशा प्रकारचं हे घराणं, या घराण्यातील सर्व वीर पुरुषांना ज्यांनी ज्यांनी स्वराज्यासाठी आत्मबलिदान केलं, पराक्रम केला आणि मराठ्यांचं नाव उज्ज्वल करण्याचं कार्य केलं, माने सरकार घराण्याचं नाव उज्ज्वल करण्याचं कार्य केलं, त्या सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.